लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, 5 मिनिटापूर्वी सोन्याचे ताजे भाव जाहीर झाले आणि हे भाव जाहीर झाल्यानंतर मात्र दिवाळी आपली गोड होईल का तिखट होईल याचा अंदाज आपल्याला येत आहे. सोन्याचे भाव सध्याचे काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव काय आहेत? लोकांनी सोन्याबद्दलचे मत काय जाणून घेतले? सराफा मार्केटमध्ये तेजी आहे का मंदी आहे? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला पाहिजे आहेत. यासोबतच सोन्याचे ताजे भावसुद्धा लाडक्या बहिणींसाठी, भावांसाठी जे आहे मी घेऊन आलो आहो. आज सोन्याचे मार्केट जे आहे खुले आहे. खुलल्यानंतर सोन्याचे भाव जे आहे फिक्स झालेले आहेत. सोन्याच्या भावामध्ये तेजी आली का मंदी आली, लोकांना परवडेल इतके भाव झाले का कमी झाले का जास्त झाले, हे मात्र आपल्याला आजचे ताजे भाव 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्राम, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट एवढ्यामध्ये पाहायचे आहे. तर यासोबतच चांदीचा सध्याचा ताजा भावसुद्धा पाहायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, बरेच दिवस झाले सोन्याच्या भावात उतार चढाव चालू होता. सोन्याचे भाव काही एका लेवलला जात नव्हते. सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आपण डोळ्यांनी बघितलं. अहो सोनंच कशाला, चांदीचा आजचा भाव तुम्ही ऐकल्यानंतर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. कारण सोनं तर लांब राहिले, मात्र चांदीचा आजचा जे ताजा भाव झाला तोही इतका हायस्ट गेला. यानंतर मात्र सामान्य माणसाला प्रश्न पडला होता की सोनं विकत घ्यावं तर घ्यावं कसं? जर आजच्या कंडिशनला हे भाव असे होते तर मग मात्र येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस दिवाळी संपेल आणि तुळशीच्या लग्नानंतर लग्न सराई चालू होईल, मग सोन्याचे भाव विकत घ्यावं का, सोनं विकत घ्यावं लग्नाला का नाही घ्यावं, असा प्रश्न पडला होता. त्याचंच उत्तर आज आपल्याला भेटतं. आज सोनं विकत घ्यायचं का थांबायचं, कितीवर सोनं आहे, कितीने स्वस्त केलं, कितीने महागवलं, सोन्यामधले नेमके ताजे बदल काय आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की फक्त एकच ठिकाण आहे नेपाळ, जिथं सोनं सध्याही 6500 रुपये प्रतिग्राम भेटतं. पण नेपाळमधलं सोनं आपल्या काय कामाचं, हा प्रश्न तुमच्या सगळ्यांचा असू शकतो. मात्र बघा, आपल्यापेक्षा स्वस्त देश कोणता असेल तर नेपाळच आहे, एवढं मात्र तुम्हाला यावरून लक्षात आलं असेल, जिथे की आपल्याला कमी खर्चामध्ये सगळ्या गोष्टी होतात. बघा लाडक्या बहिणींनो, भावांनो, <clears throat> लग्न सराईचे मुहूर्त आणि दिवाळीचा मुहूर्त समोर आलेला असताना सोन्याच्या भावामधले काय बदल आहेत हे बघण्या अगोदर आज मी तुम्हाला चांदीचा भाव सांगतो. चांदी आज <clears throat> 1 तोळा 1,57,000 वर आहे. जी चांदी 98,000 वर 2 महिन्याखाली होती ती 1,57,000 वर गेली, हे आश्चर्यच आहे. म्हणजे काय तर एका ग्रामची किंमत 157 रुपये, तर मग मात्र 10 ग्रामची किंमत म्हणजे सॉरी 1 तोळ्याची किंमत 570 रुपये, तर एका किलोची किंमत 1,57,000. आज डिझेलचे भावसुद्धा वाढले आहेत, क्रूड ऑइलसुद्धा वाढलं आहे आणि <clears throat> डॉलरचा रेट सध्या 88.78 आहे. मग सराफा बाजारमधील सोन्याचं मार्केट दुमदुमलं आहे का, सोन्याच्या मार्केटला रांगा लागल्या आहेत का, लोक विकत घ्यायचं टाळत आहेत, हे मात्र आजच्या भावावरून कळतं. बघा, मी तुम्हाला आजचे सोन्याचे ताजे भाव सांगणार आहे. त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, सोन्याचे भाव प्रिडिक्शनमध्ये जर सांगायचं झालं तर येणाऱ्या डिसेंबर जानेवारीपर्यंत 1,51,000पर्यंत सोनं नक्कीच जाईल, असं काही दिवसांपासूनच्या वातावरणातून वाटत आहे. मग सामान्य माणसाला सोनं परवडेल कसं? तर बिलकुलच सामान्य माणसाला सोनं कोणत्याही परिस्थितीत परवडणार नाही, एवढं मात्र नक्की. आज बघा, 18 कॅरेटचा भाव सांगतो तुम्हाला. 18 कॅरेट वजनी 1 ग्राम सोनं जे आहे आज भेटत आहे 9,238 रुपयाला. म्हणजेच काय, तर कालपेक्षाही आज 86 रुपयांनी वाढलं. तर 8 ग्राम जे आहे 73,904 रुपयाला. म्हणजेच काय, तर कालपेक्षा 688ने वाढलं. आणि 18 कॅरेटच जे आहे 10 ग्राम वजनी आज आहे 92,380. म्हणजेच काय, तर कालपेक्षा 860 रुपयांनी वाढ झाली आहे. आणि तसं बघायला गेलं तर जवळपास 20,000ची वाढ जी आहे 2 महिन्यात झाली आहे. आता 22 कॅरेट सोन्यामध्ये कितीच असे बदल झाले जे आहेत तुम्हाला पाहिजे आहेत. तर बघा, 1 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं आज शुद्ध 11,290 रुपये महाराष्ट्राच्या मातीत भेटतं, ज्याची 105 रुपयांनी एका ग्राम मागं वाढ झाली. 8 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध ताजा भाव आहे 90,320 रुपये, ज्याची वाढ जी आहे 840 रुपये प्रति 8 ग्रामनं झालेली आहे. तर 10 ग्राम वजनी 1,12,900, ज्याची वाढ 1,11,800पेक्षाही, म्हणजेच काय, तर 1,050 रुपयांनी जे आहे कालपेक्षा आज वाढलं, ज्याची किंमत जी आहे आपल्याला पाहायला भेटत होती की 82,000, 88,000 ते 90,000च्या रेंजमध्ये खेळत होतं. मात्र ठीक आहे, सोन्याला सोन्याचे दिवस आले म्हणावं लागेल. आता तुमचा, आमचा आणि सर्वांचाच लाडका विषय म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा येतो. जिथं 24 कॅरेट सोन्याचा विषय येतो तिथं आपल्या सगळ्यांच्या भुवया उंचवतात. नेमकं 24 कॅरेटमध्ये काय बदल होतो, नेमकं 24 कॅरेट आपल्याला परवडतं का नाही परवडतं, नेमकं 24 कॅरेट सोन्यामध्ये काय प्रॉफिट आहे का, मुनाफा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आज जाणून घ्यायच्या आहेत. बघा, ज्यांनी सोनं विकत घेतलं ते आज नाचायला लागले आहेत, हे मात्र तेवढंच सत्य आहे. कारण मी तुम्हाला मागच 2-3 महिन्यापासून सांगू लागलो, कारण पहिले सोनं वर गेलं नव्हतं तर पहिले चांदी गेलती. 98,000हून चांदी डायरेक्ट 1,57,000ला गेलती. त्याच वेळेस मी तुम्हाला वाटलं होतं, सॉरी, 1,38,000ला की सोनं विकत घ्या, सोनं विकत घ्या, कारण सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव लगेच वाढणार आहेत. हे दोन्ही कमोडिटीचा भाग असल्यामुळे सोबतच चालतात. मात्र बऱ्याच लोकांनी स्वतःचा फायदा करून घेतला, बऱ्याच लोकांनी जे आहे सोनं विकत घेतलं आणि बऱ्याच लोकांनी बोलण्याकडे इग्नोर केलं. त्याच्यामुळे काही लोक जे आहे आज नाचत आहेत तर काही लोक रडत आहेत. हाच जे आहे सवाल आहे. बघा, आज 24 कॅरेट सोन्याचा भाव काय आहे, तर 1 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं 12,317 रुपयाला आज आहे. म्हणजे किती, 115 रुपयाने कालपेक्षा वाढ झाली.
8 ग्राम 24 कॅरेट सोनं 98,536 रुपयाला आहे, जे की कालपेक्षा सुद्धा 920 रुपयांनी वाढ झाली. तर सर्वांचं आवडतं 10 ग्राम शुद्ध सोनं आज 1,23,170 रुपयाला झालेलं आहे, म्हणजे 11,150 रुपयांनी वाढ झाली. आता ह्याची अवकात 98,000च्या वर नव्हती, ती आज 1,23,000वर गेलं, म्हणजे काय तर 25,000ची वाढ शुद्ध 2 महिन्यात झाली आहे. आता एक येतो प्रश्न की सोनं चांदी दिवाळीपर्यंत महाग होईल का स्वस्त होईल? तर नो डाऊट दिवाळीपर्यंत सोनं चांगलंच तापणार आहे. 1,51,000च्या 1,50,000च्या घरात दिवाळीपर्यंत सोनं जाणार आहे. मग आता दुसरा प्रश्न तुमचा येतो की मग विकत घ्यायचं का थांबायचं? मग याचं उत्तर मी तुम्हाला स्पष्ट देतो की ज्यांना लाँग टर्म इन्व्हेस्ट करायचं आहे, किमान 3 वर्षे ते 5 वर्षे, 10 वर्षे, त्यांनी आज सोनं विकत घ्यायला पाहिजे. त्यांचा फायदाच फायदा आहे. त्यांना तिप्पट चौपट दाम वसूल येणाऱ्या 3, 4, 5 वर्षात भेटणार. मात्र ज्यांना जे आहे सोनं आत्ताच विकायचं, आत्ताच खरेदी करायचं, शॉर्ट टर्म धंदा करायचा असतो, ज्यांना 10 दिवस, महिनाभर एवढा टाईम असतो, त्यांनी या भानगडीत पडू नये. कारण सध्या मार्केटची स्थिती खूप कठीण आहे. मार्केट सध्या ताणलेलं आहे. सोन्याचे भाव कधी पडतील, कधी गुब्बारा होऊन आणि कधी उडतील हे सांगता येत नाही. मात्र जसं चालायली तसं पाहता सोन्याचे भाव जे आहेत 1,50,000 किंवा 51,000च्या घरात जे आहे डिसेंबरच्या एंडपर्यंत आपल्याला पाहायला भेटतात. आणि यानंतर मात्र काही फॅक्टर यावर काम करत असतात, ते म्हणजे लग्न सराई, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त जे की आता येतच आहे आणि लग्नसराईसुद्धा येत आहे. म्हणजे काय तर सोन्याची डिमांड काही कमी होताना दिसते का? तर बिलकुल नाही. सोन्याची डिमांड वाढतानाच दिसते आणि जिथं डिमांड वाढली तिथं जे आहे आपल्याला पाहित असतं त्याचा रेटही वाढतो. कारण सर्व खेळ डिमांडचा असतो. सोन्याची डिमांड मग जर वाढली नाही तर रेट कमी होतो. मात्र भारतात आणि भारताच्या बाहेरसुद्धा सोन्याची मागणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे सोनं सध्या डिमांड झोनमध्ये आहे, म्हणून सोन्याची मागणीसुद्धा वाढत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, हे होते सोन्याचे आजचे ताजे भाव जे सराफा मार्केटमध्ये महाराष्ट्राच्या मातीवर भेटत आहेत. आजचा भाव जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य माणसानं मात्र सोनं कसं खरेदी करायचं हा प्रश्न जर तुमच्यापाशी उपस्थित होत असेल तर मात्र कमेंट करून जे आहे सोनं स्वस्त करा असं जे आहे एक आपली ट्रेंड चालवा. म्हणजे कमेंटमध्ये आपल्याला लक्षात येतं की सरकारपर्यंत आपण जे आहे ही गोष्ट पोहोचू शकतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.